होऊन जाऊ देत सगळ्यांचं. असं वाटतं सुन्न झालं सगळं वातावरण, तर तर आनंदी आहे तर आनंदी वाटू दे सगळं.
खरं तर अ, आज छोटेखानी सगळ्याच पत्रकारांचा सत्कार करायला पाहिजे, पण आपण प्रातिनिधिक स्वरूपात त्या- त्यांचा सत्कार करूयात. सगळ्यात पहिलं नाव जे आहे ते आहे श्रीमती शीतल कर्देकर यांचं. त्यांना मी विनंती करेल की प्लीज त्यांनी स्टेजवरती यावं. इन बिटवीन चित्रपटांना वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्समधनं लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या वाणीतून, त्यांच्या लेखनातून. स्टेजवरतीच थांबा मॅम इथे. खरं तर आत्तापर्यंत अनेक चित्रपट, अनेक घडामोडी यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि आज जिलेबीच्या निमित्ताने त्यांचा सत्कार करता येतो. खरं तर हे भाग्यच आहे आपल्या सगळ्यांचं. पुढचं नाव मंदार जोशी सरांचं आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या एका वेगळ्या अंदाजामुळे ते फेमस आहेत सध्याच्याला. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजे. पुढचं नाव आहे बिपिन कुलकर्णी सरांचं. सर, प्लीज स्टेजवरती या. सर, शक्य असतं आणि वेळ असता तर आपण नक्कीच केला असता. आता मी सगळ्यांना विनंती करेन की एक छान असा ग्रुप फोटो आपण घेऊयात सगळ्यांचा मिळून. गणेश सर, प्लीज तुम्ही पण या.
गणेश या. या हो. तुम्ही महत्वाचे, या या या. या हो, वेळ नका घालवू.
उत्तम, thank you so much.
इतिहासात आपण अ, संमेलनाच्या व्यासपीठावर बाळशास्त्री जांभेकरांचा फोटो लावला आणि पत्रकारिता ही फक्त पॉलिटिकल नसते, तर एंटरटेनमेंट असते अ, क्षेत्रातली आणि त्यांच्यासाठी आम्ही खूप काही आमच्या संघटनेच्या वतीने काम करतो. आणि आजही हीच रिक्वेस्ट होती की हा छान जसं लग्नामध्ये किंवा काही ठिकाणी जिलेबी आपण सगळीकडेच वाटतो, तर मग हा आजचा अ, कार्यक्रम मला बोलताना खूप असं भरून येते, कारण गेल्या वर्षी आम्ही काही महिन्यापूर्वीच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पत्रकारांच्या महामंडळासाठी, जसं आम्ही रंगकर्मींचं महामंडळ मागून घेतलं होतं नीलमताईंना सांगून, नीलमताई गोरेंना, आणि ते झालं. त्यानंतर म्हटलं मग ह्यांचं होतं तर आमचं का नाही? पत्रकार ओळखला गेला पाहिजे. आणि मराठीमध्ये तर खूप अशी परिस्थिती आहे की मदत होत नाही. हिंदीमध्ये कसे मोठे मोठे कलाकार पत्रकारांना किंवा सगळ्यांनाच मदत करतात, आपली म्हणणं तसं आहे. तसं मला वाटतं तुम्ही आणि आम्ही सगळे जर एकत्र आलो तर खूप काही इंडस्ट्रीसाठी करू शकतो. म्हणजे नुसती बातमी लिहिणं आणि तुम्ही काम करणं हे आमचं काम नाही आहे फक्त. तर बाळशास्त्री जांभेकरांनी तेच केलं, समाजासाठी खूप काम केलं, म्हणजे सगळ्यांनीच, टिळकांपासून सगळ्यांनीच. तर तुम्हीही आमच्याबरोबर नेहमी असायला पाहिजे आणि जसं तुमचं महामंडळ झालं तसं आमचंही लवकर होऊ देत, अशा आम्हाला शुभेच्छा द्या, अशी मी विनंती करते.
खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि मैत्रिणींना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि अ, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो अशी ईश्वराकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे प्रार्थना करतो.
वा, thank you so much sir. आता आपण.